नेहमी चांगलाच विचार करा, चांगलेच होईल. वाईट विचार केला तर वाईटच होईल. तुम्ही दिवसभर जो विचार कराल तसेच तुम्ही बनाल. Doctor Joseph Murphy. Hi, hello, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. बरं, Flavors Of Ankita ह्या चॅनलमध्ये मी तुमचं अंकिता खूप मनापासून धन्यवाद आणि खूप मनापासून स्वागत करते. तर चला आता आपण ह्या व्हिडिओमध्ये अष्टविनायकची सुरुवात केली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गिरिजात्मका लेण्याद्रीबद्दल माहिती देणार आहे आणि गणपती बाप्पाचं दर्शन घडवणार आहे. तर चला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आपले व्हिडिओ हे असेच छान छान येतील. जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्हाला बुवाकडे जायचं आहे, ती छोटीशी रात्र काढायची आहे. तर छोटीशी रात्र ही संपली आहे आणि सकाळची पहाट झाली आहे आता. आणि मस्त इकडे मी तयार झालेली आहे. रात्री आम्ही कोणीच झोपलो नाही, नुसता दंगा मस्ती मजा चालू होती आमच्या लोकांची. तर म्हटलं चला 2-2:30 वाजल्यानंतर आम्ही फटाफट अंघोळ्या करायला घेतल्या, कारण भरपूर जण होतो, तर फटाफट अंघोळ्या आणि टायमावरती आपण पोचलो पाहिजे. तर इथे मस्त बुवाने चहा बनवली होती. तर म्हटलं मी फ्रेश झाली आहे, चला मी चहा पिऊन घेते. आणि इकडे बुवा पण आता आपली फ्रेश झालेली आहे आणि आता बुवाने सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती दिवाबत्ती करायला घेतली आहे. तर घरातलं वातावरण आणि आमच्या सगळ्यांचं म्हणजे एक वेगळंच काहीतरी वेगळंच होतं, मज्जा आलेली मस्तच. काय दिवस होता तो, भारीच. तर आणि एक ओढ होती पहिली म्हणजे आपल्याला अष्टविनायकला जायचं आहे आणि बुवा तर सारखं जातच राहते, पण आम्हाला आहे ना आमचं हे पहिलं वर्ष आहे. आणि खरंच सांगते इतकं छान वाटलेलं ना, पुढे पुढे छान छान तुम्हाला व्हिडिओ सगळे भेटणार आहेत. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा, सगळे व्हिडिओ आपले पूर्ण बघा. बघा, बघू शकताय 4ला 10 मिनिटात अक्षरशः ब्रह्ममुहूर्तावरतीच आपली दिवाबत्ती झालेली होती. तर खरंच तुम्ही समजू शकताय की जर सकाळ सकाळ देवाकडे दिवा लावलात तर किती छान प्रसन्न वाटतं, आपलं मन घर छान वाटतं हो, बरं वाटतं. बरं, आता इकडे बुवा गूळ खोबरं करते आहे. म्हणजे ना अष्टविनायकला जायच्या अगोदरच ना बुवा नेहमी ह्याच्यामध्ये म्हणजे गूळ खोबरं देवाजवळ ठेवतात की गणपती बाप्पा आम्हाला सुखरूप घेऊन जा आणि सुखरूप घरी आपल्या घेऊन या म्हणून. असं म्हणून इकडे गणपती बाप्पाकडे गूळ खोबरं नेहमी ठेवतात बुवा.
तर चला इथे आता आम्ही सगळे तयार झालो आहे. तर एक एक जण येऊन आता पाया पडून आता आम्ही निघणार आहोत. आणि ही आमची छोटीशी तक्ष्वी आहे, खूप गोड आहे, काय सांगू, म्हणजे पूर्ण म्हणजे आमच्या ट्रिपमध्ये आहे ना ती माझ्याकडे, दुर्वेशकडे आणि फक्त दुधासाठी वगैरे ती तिच्या मम्माकडे जायची.
चला आता आम्ही निघालो आहोत दर्शनाला.
<laughs> खूप छान होती.
तर बसमध्ये बसल्यानंतर आपण भेटूया.
चला इथे मी तुम्हाला सांगते आहे आम्ही निघालोय म्हणून, तर चला.
चला निघूया आपण.
सो चलो अपने को अभी निकलने का है. गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया, मंगल मूर्ती.
तर फायनली आता आम्ही बसजवळ आलेलो आहोत. बसमध्ये सगळेजण बसून गेले आहेत. आता आम्ही चाललो आहोत. तर तुम्हाला बस दाखवते इकडे बाहेरच हायवेलाच उभी होती बुवाच्या इकडेच. तर चला आता बसमध्ये आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये पण भरपूर दंगामस्ती आहे, तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती दाखवते मी. चला पुढे. आणि इथे हे आमचे फुपाजी आहेत, <laughs> हाय करतात सगळ्यांना. आणि आमचे आहो.
Good morning everybody. आता आम्ही अष्टविनायकला निघणार आहे. तर आमची पुरी तयारी आहे. ही बस आली आहे आम्हाला घ्यायला. तर या बसने आम्ही सर्व प्रवास करणार आहे. धन्यवाद.
चला आमच्या बरोबर तुम्ही पण.
तुम्ही पण चला आमच्या बरोबर.
<laughs> गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
बसमध्ये आतमध्ये आल्यानंतर बघा काय गोंधळ चालला आहे ह्या लोकांचा. आणि अर्धी बस ही पूर्ण आमच्या माणसांनीच भरली होती. अगदी म्हणजे मला असं वाटतं की 10-12 जणच असतील अगोदर पुढे बसलेले, बाकी सगळी पाठची सीट सगळे आमचेच लोकं होते, म्हणजे आमचेच रिलेटिव्ह होते सगळेजणं. तर चला आता इथून बस आपली निघाली आहे. तर गणपती बाप्पा मोरया.
हाय कर.
कसली गरज आहे?
फुल होत आहे.
बसमध्ये अशीच धमाल मस्ती सगळ्यांची चालू होती आणि खूप गाणी वगैरे आम्ही सगळं म्हणत होतो व्यवस्थित असं. आणि बघा इथे हा पहिला स्पॉट आहे आमचा, म्हणजे आम्ही इथे आता नाश्ता करायला थांबलो आहे. सकाळी 5 वाजता बसलेलो ना, ते डायरेक्ट आता आम्ही इकडे समाधान हॉटेल आहे, तर ते बसवाल्यांचंच सगळं आहे, बसमध्येच सगळं इन्क्लूड होतं, नाश्ता, जेवण, राहण्याची सोय वगैरे सगळं त्यांच्याकडेच होतं. तर इथे आता आम्ही नाश्ता करायला थांबलो आहे, तर चला बघूया आपण पुढे. आणि अगदी व्यवस्थित होतं या हॉटेलमध्ये, म्हणजे खूप छान होतं हॉटेल, मोठं होतं. समाधान बघा इकडे लिहिलं आहे त्यांच्या हॉटेलचं नाव. आणि एकदम सिस्टमॅटिक होतं, म्हणजे व्यवस्थित लाईन वगैरे लावून व्यवस्थित जायचं. आणि बाहेरचे लोकं पण असे जे बसमधले नाही आहेत.
काय बाबा, हे मी नाश्ता आणलाय आमच्या ह्याच्याने, मस्त झणझणी मिसळ आहे, एकदम टेस्टी आहे. तुम्ही पण या आणि खाऊन बघा.
काय घेतलंयस तू?
मिसळपाव या नाश्ता करायला.
मिसळ पाव. तू पण मिसळ पाव घेतलायस?
बाथरूमसाठी थांबलो होतो इथे. बाथरूम वगैरे सगळं झालेलं आहे आणि आपली बस निघाली आहे. तर चला निघूया आपण.
जो हा बसवाला आहे ना, हा नेहमी आम्हाला सगळी इन्फॉर्मेशन द्यायचा, म्हणजे कुठलं आपला स्पॉट आला, म्हणजे आता आम्ही चाललो आहोत पहिलं म्हणजे लेण्याद्री गिरिजात्मकाला, तर त्याच्याबद्दल आम्हाला थोडीफार माहिती देणार तो की गणपती कसे प्रकट झाले किंवा गणपतीबद्दल काय माहिती आहे. तर खूप छान वाटायचं, निघायच्या अगोदर तो सगळी आम्हाला माहिती द्यायचा. बघा इथून एंट्री आहे, म्हणजे इकडे खाली आहेत ना सगळी दुकान लाईन आहेत, ज्यूस आहेत, पुन्हा हॉटेल वगैरे आहे, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत खाली, पण वरती आपल्याला काहीच नाही मिळणार आहेत. तर आपल्याला इकडे 307 पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे. आणि एका साईडला आहे ना तिकडे हे पण आहे, आपल्याला तिकीट काढायचं आहे, म्हणजे मोठ्यांचं 25 रुपये आणि लहानाचं तिकीट नाही आहे, तर मोठ्यांना फक्त 25 रुपये तिकीट काढायचं आणि वरती जायचं आहे आपल्याला. आणि बघा इकडे मी हार आणि वगैरे ते जास्वंद वगैरे घेतात ना ते आहे. आणि जर नारळासकट घेतलात तर 50 रुपये आणि फक्त जास्वंद आणि दुर्वा फूल वगैरे घेतलात ना तर 10 रुपये. तर मी हे जास्वंद आणि दुर्वा फूल घेतलं आणि आता तिथून निघाली आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया. चला तर आता वरती चढता चढता मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगते गिरिजात्मका गणपती बाप्पाबद्दल. मध्ययुगातील 17व्या शतकातील भिंतीतील 2 निवासकक्ष एकत्र करून भिंतीत कोरलेल्या गणपतीचा आकार देण्यात आला. तिथे गिरिजात्मका गणपतीची स्थापना करण्यात आली. हा गणपती अष्टविनायकापैकी एक असून गिरिजात्मका नावाने प्रसिद्ध आहे. त्यातील 8व्या गुहेत गिरिजात्मकाचे देऊळ आहे. या गुहेला गणेश लेणी असेही म्हणतात. देवळात येण्यासाठी 307 पायऱ्या चढाव्या लागतात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एका अखंड दगडांपासून बनलेले आहे. या गणेशाची स्थापना पार्वती मातेने स्वहस्ते केली. इथे ज्या गुहेत तिला श्री गणेश प्रसन्न झाले त्याच गुहेत तिने श्री गणेशाची स्थापना केली. हे स्थान उंच डोंगरावर असून लेण्यांच्या स्वरूपात आहे. गिरिजा म्हणजे पार्वती मत आणि पार्वतीचा पुत्र गणेश म्हणजे तिचा आत्मज, यावरून त्यास गिरिजात्मका म्हटले जाऊ लागले. गजाननाची पुत्र म्हणून प्राप्ती व्हावी म्हणून या गुहेत पार्वतीने 12 वर्ष तपस्या केली व गणेशाच्या पार्थिव मूर्तीची पूजा केली. त्यानुसार भाद्रपद चतुर्थीस सचेतन होऊन वधूरूपात तो प्रकट झाला. तेव्हा त्याला 6 दात व 3 नेत्र होते. गौतम ऋषींच्या गणेशास इथे लाभ झाला. सतत 15 वर्ष गणेशांनी इथेही वास्तव्य केले, म्हणून या क्षेत्राचे महात्म्य थोर आहे. इथे एकूण 28 लेण्या आहेत. अशी ही गिरिजात्मका लेण्याद्रीची छोटीशी गणपती बाप्पाची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. माहिती कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. तर चला आता आपण पुढे दर्शनाला जाऊया.
हे वरती आल्यानंतरचा हा नजारा आहे, बघू शकताय तुम्ही. मोरया मोरया.
माकडं पण भरपूर होती आणि जे आपल्या हातात दिसेल ना ते असे फटकन खेचत होती, कारण की त्यांना थोडंसं खाण्यासाठी वगैरे पाहिजे असायचं ना, म्हणून ते फटकन असे खेचायचे. बरं ते जाऊ द्या. हे बघा इकडे जर जे वयस्कर वगैरे आहेत किंवा त्यांना प्रॉब्लेम आहे, वरती चढता येत नाही तेवढ्या सगळ्या पायऱ्या, तर त्यांच्यासाठी इकडे अशी पालखी पण उपलब्ध आहे आणि त्यांची रेट आहे ना नेहमी वेगवेगळी असते. तर आम्ही गेलो तेव्हा 1500 रुपये होते. आणि बघू शकताय ते माकड बघितलात ना तुम्ही, ते फूल खात होतं. माझ्या जावेच्या हातातली पिशवी त्याने खेचलेली आणि तो ते फूल वगैरे खात होता तिथे बसून. आणि चला आता इथे चप्पल काढते मी आणि चला आपण वरती दर्शनाला जाऊया आता.
इथूनच अहो मला बोलत होते, मी माहिती सांगतो. मी म्हटलं नाही, आपण एका ठिकाणी उभे राहूया, मग तिकडे तुम्ही व्यवस्थित माहिती सांगा. पण आम्ही जिथे उभे होतो ना तिथे आजूबाजूला भरपूर सारा गोंधळ होता, पण तरी पण त्यांनी प्रयत्न केला आहे तुम्हाला माहिती देण्याचा. तर चला आपण ऐकूया काय माहिती सांगतायत ते.
गिरिजात्मका गणपती बाप्पाकडे आलो. हे गणेश रूपचे बालरूप असतात गणेश भगवानचे. हे पुण्याला लेण्याद्री करून आहे, त्या जागेवर आहे. आणि इथे असं म्हटलं जातं, माता पार्वतीनी इथे 12 वर्ष तप केल्यानंतर गणेशजीची प्राप्ती झाली होती. तर चला मंडळी, आपण पुढे बघू बाप्पाचं दर्शन कसं होतं. या. बाप्पांची मूर्ती आहे इथे, जे बाल स्वरूपात आहे, जे आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे.
तुम्हाला माहिती आहे का, ह्या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत गिरिजात्मकाच्या मूर्तीवर उजेड असतो. मंदिरात दगड खोदलेली गिरिजात्मकाची उत्तरमुखी व अबोडधोबड मूर्ती असून गणेशाची मान डाव्या बाजूला वळलेली असल्याने गणपतीचा एकच डोळा दिसतो. तर चला, पहिलं दर्शन म्हणजे गिरिजात्मका लेण्याद्रीचं दर्शन होतं. तर खूप छान झालं आमचं दर्शन, गणपती बाप्पाचं दर्शन खूप छान झालं आणि तुम्हाला पण दाखवण्याचा मी खूप प्रयत्न केला. तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि छान छान असेच व्हिडिओ बघा. तर चला आता आपण पुढे कुठे जाणार आहोत ते बघूया.
ये व्हिडिओ आहे.
गिरिजात्मकाचं वरती दर्शन झालेलं आहे मस्त. 300 किती?
300, 307 ना?
हां, 360 पायऱ्या होत्या त्या आम्ही मस्त चढलो, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मस्त आता आम्ही खाली उतरतोय.
हां.
तर चला आता आपण पुढे कुठे जाणार आहोत हे मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवते व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण पुढे जाऊया. हे बघा, आता आपण इथे पोचलो आहोत.
पूरे ऐसे आठ बनेंगे ना?
राशू, हा काय बोलताय?
पूरे आठ ब्लॉक बनेंगे. आता आपला एक ब्लॉक कंप्लीट झालाय, आता पुढचा.
हा.
तर चला आता खाली उतरलो आहोत. खाली उतरल्यानंतर जर काय खरेदारी वगैरे करायची असेल तर इकडे थांबले आहेत. आमच्या बसमधले पण बहुतेक जणं खरेदारी वगैरे करत होते. तर मी तुम्हाला इथे दाखवते काय काय वस्तू आहेत सगळ्या अशा. तर आम्ही पण थोडीफार खरेदी केली आहे, पण इकडे नाही केली. हे स्टार्टिंग होतं, म्हटलं अजून पुढे भरपूर ठिकाणी जायचं आहे आपल्याला, म्हटलं पुढे पुढे बघूया म्हणून. तर बघा इथे आजूबाजूचा हा परिसर आणि खरंच खूप छान एक वाईब होती तिकडे आणि आम्ही खूप मस्त मजा केली आणि पहिलं दर्शन हे आमचं खूप छान झालं गिरिजात्मकाचं.
नींबू सोडा पियो ना,
तर आता तहान लागली आहे म्हणून इथे थांबलो आहे. तर ज्यूस वगैरे पितोय सगळेजण असं एकत्र करून आम्ही असे थोडे थोडे करून ज्यूस पिऊन आता पुढे चाललो आहे.
नींबू सोडा पियो. चलो के अंकिता यार अरे ना तो आप बैठो ना.
चला, गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही इथून निघालो आहोत गिरिजात्मकावरून आणि आता आपण पुढे जाणार आहोत.
अरे मेरा सी टाइप चार्जर.
मोरया. ए ब्रो.
तर चला हा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. पुढचे व्हिडिओ आपले असेच येत राहतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.